नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत कॉपीराईट फ्री बॅकग्राऊंड इमेज कुठून डाउनलोड करायचे. मित्रांनो, यूट्यूब व्हिडिओ तयार करण्यासाठी चांगल्या बॅकग्राऊंडची किंवा चांगल्या फोटोची आपल्याला गरज असते, त्यामुळे आपले व्हिडिओ हे आकर्षक तयार होतात. तर आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आकर्षक बॅकग्राऊंड इमेज, फोटो, विविध प्राणी किंवा आपल्याला व्हिडिओ तयार करण्यासाठी ज्या काही गोष्टी या ठिकाणी लागतील ते सर्व कुठून डाउनलोड करायचे आहे याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी आपल्या मोबाईलमधील Google Play Store या ठिकाणी ओपन करायचं आहे. या ठिकाणी Google Play Store open करायचं आहे आणि सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे इमेज सर्च मॅन. हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे. आता मी या ठिकाणी हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी हे ॲप्लिकेशन तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी डाउनलोड केल्यामुळे ओपन या बटनावर क्लिक करत आहे. आता या ठिकाणी सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे, तुम्हाला व्हिडिओ तयार करण्यासाठी ज्या काही बॅकग्राऊंडची आवश्यकता असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. मी या ठिकाणी कार्टून बॅकग्राऊंड टाकणार आहे. कार्टून कार्टून बॅकग्राऊंड आणि सर्च करणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी आपल्याला आकर्षक असे बॅकग्राऊंड या ठिकाणी दिसत आहे, तेही HD क्वालिटीमध्ये, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बॅकग्राऊंड दिसत आहे. आता या ठिकाणी आपल्याला जो बॅकग्राऊंड या ठिकाणी आपल्या व्हिडिओला आवश्यक असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो, खाली आपल्याला डाउनलोडचं एक चिन्ह दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ही इमेज आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ज्या काही गोष्टी या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ तयार करण्यासाठी लागणार आहे ते या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. आता या ठिकाणी कलर्स, रंगाचे व्हिडिओ तयार करण्यासाठी आपल्याला कलर्स PNG या ठिकाणी लागणार आहे. तर या ठिकाणी विविध कलर्स या ठिकाणी दिसतील. आपल्याला ज्या काही गोष्टी या ठिकाणी लागणार आहे ते या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. ॲनिमल आणि सर्च करायचं आहे. तर या ठिकाणी विविध ॲनिमल या ठिकाणी आपल्याला दिसतील. तर अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ तयार करताना ज्या काही गोष्टी या ठिकाणी लागणार आहे ते या ठिकाणी सर्च करून घ्यायचे आहेत आणि या ठिकाणी सर्व इमेज या ठिकाणी आपण डाउनलोड करून घ्यायचे आहे. हे सर्व बॅकग्राऊंड या ठिकाणी आपल्याला कॉपीराईट फ्री असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण व्हिडिओ तयार करण्यासाठी बॅकग्राऊंड, फोटो, इमेज कशाप्रकारे डाउनलोड करायचा आहे याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.